आज तब्येत बरी नसल्यामुळे स्वयंपाकाचा कंटाळा आला म्हणून मी आज फक्त आमटी आणि भात बनवलेला आहे. तर मस्तपैकी मोड आलेल्या मुगाची आमटी मी इथे बनवणार आहे. इतकी अप्रतिम चवीची ही आमटी तयार होते. घरच्या घरीच मी ते मोड आणलेले आहेत मुगांना. मोड मटकी असो, मूग असो, या सर्व गोष्टी मी घरीच मोड आणते. तुम्ही बाहेरूनही आणू शकतात, पण घरच्या घरी मटकीला किंवा इतर कोणत्याही याला मोड कसे आणायचे, तर मटकीला मोड आणण्याचा व्हिडिओ आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही इतर कडधान्यांना आणू शकतात. तर मस्तपैकी हा आमटी भात तयार होतो. अगदी साधा सोपा बेत आहे. तुम्हाला कमी भूक असेल किंवा रात्रीच्या जेवणासाठी देखील तुम्ही हे बनवू शकतात. बऱ्याचदा कंटाळा येतो आपल्याला स्वयंपाकाचा, त्यावेळी देखील हे एकदम उत्तम असं ऑप्शन आहे. तर नक्की बनवून बघा हा आमटी भात. मुलांना तर खूप आवडतो. आमच्याकडे मी हे नेहमी बनवते, माझ्या मुलांना हे फार आवडतं. तर नक्कीच तुम्ही लंच बॉक्समध्ये देखील अशा पद्धतीने हे देऊ शकता. तर एकदा नक्की बनवून बघा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग मस्तपैकी हा मऊ लुसलुशीत भात देखील मी इथे बनवलेला आहे आणि चविष्ट अशी आमटी आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, आमटी बनवण्यासाठी मी इथे मोड आलेले मूग घेतलेले आहेत. तर एक वाटी मूग मी इथे घेतले आहेत, स्वच्छ निवडून घेतले आणि त्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवायचे आहेत, कारण आपण मोड आणण्यासाठी बांधून ठेवतो त्यावेळेला थोडा उग्रवास येतो त्याला, त्यामुळे धुवायचे आहे. त्यानंतर कुकरमध्ये मी हे टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये इथे मी एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरल्या आहे, 2 मिरचीचे तुकडे घेतले आहेत आणि एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे. हे सर्व आता आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे ह्या मुगांमध्ये. तर इथे मी हे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मऊ आपल्याला शिजवायचं आहे. साधारण हे सर्व साहित्य व्यवस्थित बुडेल एवढं पाणी तुम्ही टाकायचं आहे. तर 1.5 ग्लास पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता याच्या कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजे छान शिजून होतात हे. तर इथे मी आता शिजवून घेणार आहे. अगदी मऊसूत असं हे शिजणार आहे. कांदा तुम्ही नंतर टाकू शकतात, पण आधी टाकलं तर छान टेस्ट येते. आता हे शिजून झालेलं आहे. वाफ काढून मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मस्त शिजलेलं आहे. मी हे असंच राहू देणार आहे. तुम्ही रवीच्या साहाय्याने याला हलवून घेऊ शकतात. आता इकडे बघा, मी फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल तापून घेतलेलं आहे. त्यानंतर तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता इथे टाकून घ्यायचा आहे. हे छान तडतडलं की त्यामध्ये जिरं देखील टाकून घ्यायचं आहे. आधी हिंग टाकलेलं आहे, त्यानंतर यामध्ये मी जिरं टाकून घेणार आहे. लसूण टाकणार आहे, अजून 2 ते 3 पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण यामध्ये भरपूर घातला म्हणजे टेस्ट छान येते. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि लो फ्लेमवरच हे परतायचं आहे. आता हे छान परतून झालं की यामध्ये मी अगदी थोडी कोथिंबीर देखील टाकलेली आहे, नंतर देखील मी टाकणार आहे. आता हे छान असं परतून झालेलं आहे. आता बघा हे सर्व परतून झाल्यावर यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर अर्धा चमचा हळद इथे मी टाकून घेतलेली आहे. हळद टाकून झाल्यावर मी इथे धनेपूड टाकलेले आहे. 1 चमचा छोटा चम्मच इथे टाकून घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला आवडीचा तुमचा मसाला तुम्ही यात टाकू शकतात. कांदा लसूण मसाला किंवा सब्जी मसाला. इथे मी गरम मसाला पाव चमचा टाकला आहे. थोडी कसुरी मेथी यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे सर्व लो फ्लेमवरच परतायचं आहे, नाहीतर मसाले जळू शकतात. आता हे परतून झाल्यावर यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण ही आमटी थोडी तिखटच बरी लागते, त्यामुळे हे टाकलेलं आहे. त्यानंतर छान परतून घेतलं आहे आणि लो फ्लेमवर फक्त अर्धा मिनिट मी हे मसाले अजून परतून घेतलेले आहेत. आता हे परतून झाल्यावर हे शिजवलेले मूग आहेत मोड आलेले, तर ते टाकून घ्यायचं आहे. आता यात जेवढं पाणी होतं तेवढं मी राहू दिलेलं आहे, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जशी आवडेल तशी अगदी घट्ट किंवा पातळ जशी आवडेल त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अजून कुकरमध्येच अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं होतं, ते टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला अजून लागेल तर तुम्ही पाणी टाकू शकतात, पण एवढं पाणी पुरेसं होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि हाय फ्लेमवर छान एक उकडी आधी येऊ द्यायची आहे. तर इथे मी आता एक उकडी येऊ दिलेली आहे. त्यानंतर आता गॅसची फ्लेम लो करून फक्त 2 ते 3 मिनिट ही आमटी शिजवून घ्यायची आहे. त्याआधी यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे, याने खूप छान टेस्ट लागते. तर आता बघा इथे आमटी आपली शिजून झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता आपली आमटी शिजून झालेली आहे. आता गरमागरम भातासोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा तुम्ही नानसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकतात किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात. तर आम्ही आमटी भात बनवलेला आहे मस्तपैकी गरमागरम. आता आम्ही जेवणार आहोत. तुम्ही देखील नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. स्वयंपाकाचा कंटाळा आला म्हणजे हा ऑप्शन छान आहे, तर नक्की बनवा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.